नमस्कार, सुप्रभात. मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 4 जुलै 2024. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक 186. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी विजय भगत यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूयात. वाटेवरती काटे दिसता उचलत जातो, वाटेवरती काटे दिसता उचलत जातो, काट्याने मग काटा तेव्हा काढत जातो. श्रीमंतांचे वा गरिबांचे ठावे नाही, साऱ्यांना मी एका ठाई बसवत जातो. आले कोणी मागायाला मदतीसाठी, वेळोवेळी मदतीला मी धावत जातो. प्रत्येकाच्या वाट्याला पण व्याधी आहे, दुःखामागे सुखही असते सांगत जातो. जगती नांदो शांती म्हणून गावोगावी, बीज समतेचे जनतेमध्ये पेरत जातो. वैऱ्यालाही प्रेमाने मग जिंकायाला, बुद्धाची तर करुणा मैत्री वाटत जातो. जातीच्या तर भिंती आम्ही तोडायाला, बंधुत्वाची नाती आता जोडत जातो. वाटेवरती काटे दिसता उचलत जातो, काट्याने मग काटा तेव्हा काढत जातो. विजय सरांची ही गझल मला खूप आवडली. तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ पाहून नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. आज इथेच थांबते. धन्यवाद.